नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Manyug Audiocity, जिथे शब्द तुमच्या आत्म्याला भेटतात आणि विचार तुमचं जगणं बदलतात. आजचा विषय आहे मनातलं सामर्थ्य. विचार बदला, जग बदलेल. कधी वाटतंय का की आयुष्यात काही अडकून बसल्यासारखं आहे? तर हे ऐका, कदाचित तुमचा विचारच तुमचं जग घडवत असेल. भाग 1, विचारांची ताकद. आपले विचार हे फक्त मनात फिरणारे शब्द नसतात, ते आपल्या निर्णयांवर, वागणुकीवर आणि अखेर आपल्या भविष्यावर परिणाम करतात. जर आपण सतत स्वतःला कमी समजलो तर बाहेरील संधी कधी दिसणार नाही. म्हणून विचार बदला आणि त्यावर कृती करा, तुमचं आयुष्य निश्चित बदलेल. भाग 2, नकारात्मकतेतून बाहेर पडा. नकारात्मक विचार म्हणजेच एक विषासारखा आहे. ते हळूहळू तुमचं आत्मविश्वास खाऊन टाकतो. माझ्यामुळे नाही होणार, माझं नशीबच वाईट आहे, लोक काय म्हणतील, हे विचार अडवतात. पण हेच वाक्य उलट करा. मी प्रयत्न करेल, माझं नशीब मीच घडवेन, माझं आयुष्य माझ्या हातात आहे. हे बदल फक्त शब्दात नाही तर वृत्तीत असतो. भाग 3, हे <clears throat> positive thinking हे भास नाही, सायन्स आहे. सिक्रेट लॉ ऑफ अट्रॅक्शन या गोष्टी फक्त फॅन्सी कन्सेप्ट वाटतात, पण त्यांच्या मुळात आहे एक विज्ञान. तुम्ही जसं विचार करता तसंच मेंदू संधी ओळखायला शिकतो. जर तुम्ही रोज स्वतःला म्हणाल, मी योग्य आहे, मी तयार आहे, मी यशस्वी होणार, तर शरीर, मन आणि संधी तसंच जगायला सुरुवात करतात. भाग 4, मनाचं मन वळवायचं शस्त्र. दररोज सकाळी आणि झोपेआधी 5 मिनिटं द्या स्वतःला. सांगत राहा स्वतःला हे, मी शक्तिशाली आहे, माझं मन स्पष्ट आहे, माझं जीवन सुंदर आहे. हे ऐकायला बालिश वाटेल, पण मेंदूला याच गोष्टी वारंवार सांगितल्या की तो तशाच पद्धतीने काम करतो. भाग 5, विचारांपासून कृतीकडे. विचार हे पहिलं पाऊल आहे, पण त्यातून कृती आली पाहिजे. उदाहरण, मी आरोग्यपूर्ण जीवन जगतो, तर आज 10 मिनिटांची चाल चालायला जा. मी आर्थिकदृष्ट्या शहाणा आहे, तर खर्चाचं ट्रॅकिंग सुरू करा. विचारांची खरी ताकद तेव्हा दिसते जेव्हा ते कृतीत उतरतात.
भाग 6, निष्कर्ष. मन बदला, दिशा बदलेल. आजपासून ठरवा, बाहेरील जग बदलण्याआधी आपल्या आतला विचार बदला. तुमचं आयुष्य, तुमची स्वप्न, सगळी सुरुवात होते मनातून. म्हणूनच विचार बदला आणि तुमचं जग बदलेल. जर तुम्हाला ही ऑडिओ बुक समरी आवडली असेल तर नक्की फॉलो करा ManyugAudiocity. प्रत्येक दिवस इन्स्पिरेशनचा, ग्रोथचा आणि माइंडसेट बदलण्याचा. Subscribe करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण प्रेरणा पसरवणं ही सुद्धा एक सवय असते. धन्यवाद.